महाराष्ट्रात फोडाफोडीचं राजकारण सुरू असताना काँग्रेस पक्ष या फोडाफोडीच्या राजकारणापासून कोसो दूर होता. काँग्रेसमध्ये कधी फूट पडणार नाही असंही काँग्रेसचे नेते आणि प्रदेशाध्यक्ष Nana Patole हे वेळोवेळी ठणकावून सांगत होते. मात्र देवरा यांनी काँग्रेस सोडून शिंदेंना साथ दिली. त्यानंतर मुंबईतील काँग्रेसचं मोठं नेतृत्व बाबा सिद्दीकी यांनी अजितदादांना टाळी दिली आणि आता कोणी कल्पनाही केली नसेल असे काँग्रेस निष्ठावंत मानले जाणारे अशोक चव्हाण यांनीही आमदारकी तसंच पक्षाच्या सदस्यत्वाचाही राजीनामा दिला. इतकंच नाही तर काँग्रेसमधल्या आणखी दिग्गज नेते काँग्रेसला सोडचिठ्ठी देणार अशाही चर्चा आता राजकीय पटलावर रंगू लागल्यात. या सगळ्या नेत्यांच्या जाण्यामागे कुठेतरी पक्षांतर्गत नाराजी असल्याचंही बोललं जातंय आणि या सगळ्या गोष्टींचा संदर्भ थेट Nana Patole यांच्याशी जोडला जातोय. त्यामुळे Nana Patole हे काँग्रेसमध्ये विलन ठरतायत का असाही प्रश्न आपसुकच पडतो. त्यावेळी भाजपमध्ये असलेल्या Nana Patole यांनी साकोली मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रफुल्ल पटेल यांचा पराभव केला. त्यानंतर भाजपचे नावाजलेले खासदार म्हणून नाव लौकिकही मिळवला. मात्र भाजपमध्ये जास्त दिवस ते रमले नाहीत आणि त्यांनी काँग्रेसमध्ये येण्याचा निर्णय घेतला. 2019 मध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि त्यासोबतच Nana Patole यांचीही लॉटरी लागली. थेट विधानसभा अध्यक्ष पदाची माळ नाना पटोलेंच्या गळ्यात पडली. पण नानांना विधानसभा अध्यक्ष यापेक्षा मंत्रिपदामध्ये जास्त रस होता आणि म्हणूनच त्यांनी एक वर्षाच्या आतच विधानसभा अध्यक्ष पदाचा राजीनामा दिला. नंतरच्या राजकीय परिस्थितीत आणि राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांच्या उदासीनतेमुळे हे पद मात्र रिक्त राहिलं. त्यानंतर Nana Patole यांच्याकडे केंद्रीय नेतृत्वाने प्रदेशाध्यक्ष पदाची धुरा सोपवली. भाजपमधून आलेल्या नानांना कमी वेळातच काँग्रेस पक्ष नेतृत्वाने महत्वाची पदं सोपवली आणि हे सगळं झाल्यानंतर जुन्या आणि निष्ठावंत कार्यकर्त्यांना बाजूला सारत नानांनी मर्जीतल्या नेत्यांना पक्षातली महत्वाची पदे दिली असाही आरोप त्यांच्यावर करण्यात आला होता. उदाहरण द्यायचं झालं तर सचिन सावंत यांना डावलून अतुल लोंढे यांची मुख्य प्रवक्तेपदी निवड करण्यात आली. सचिन सावंत यांची पक्ष आणि Nana Patole यांच्यावर असलेली नाराजी ही काही लपून राहिली नव्हती. त्यानंतर चंद्रकांत हांडोरे यांच्या झालेल्या पराभवानंतरही काँग्रेसमधलं वातावरण दूषित झालं होतं. यामागे सुद्धा नाना पटोलेच होते असे यावेळी बोललं गेलं. यानंतर महाराष्ट्र काँग्रेसमध्ये नाना पटोलेंच्या विरोधातल्या नाराजी नाट्यामध्ये आणखी एका प्रसंगाची भर पडली. तो प्रसंग होता विधान परिषदेचे माजी आमदार सुधीर तांबे यांचे पुत्र आणि काँग्रेसचे युवा नेतृत्व युवक काँग्रेसचे माजी अध्यक्ष सत्यजित तांबे यांच्या राजीनाम्याचा. सत्यजित तांबे यांना विधान परिषदेची उमेदवारी देण्याबाबत केंद्रीय नेतृत्वाचीही तयारी होती. असं असतानाही अचानक त्यांची उमेदवारी डावलण्यात आली. नेत्यांनाही अंधारात ठेवून हा निर्णय घेण्यात आला असाही आरोप Nana Patole यांच्यावर होता. इतकंच नाही तर या प्रकरणावरून भाजपची बाजू घेत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनीही पक्षनेते पदाचा राजीनामा दिला होता.
तसंच हे सगळं प्लॅनिंग Nana Patole यांचं होतं असाही आरोप तांबे आणि थोरात यांच्याकडून करण्यात आला होता. महाविकास आघाडीचं सरकार कोसळल्यानंतर आताचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी त्यावेळी Nana Patole यांनी विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यानेच हे सगळं घडलं असा आरोप केला होता. मात्र आता पक्ष सोडून गेलेल्या नेत्यांनी पक्षांतर्गत असलेली धुसफूस आणि कलह यामुळेच आपण काँग्रेसमधून बाहेर पडतो असं प्रबळ कारण दिलं. 47 वर्ष काँग्रेसमध्ये असणारे बाबा सिद्दीकी यांनीही बाहेर पडताना आपल्या पक्षाविषयीची नाराजी सोशल मीडियावर बोलून दाखवली होती. बोलण्यासारखं खूप काही आहे, पण काही गोष्टी न बोललेल्याच बऱ्या असतात असंही बाबा सिद्दीकी म्हणाले होते. त्यात आता 2 पिढ्या काँग्रेसमध्ये असलेले चव्हाण यांनी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला अशा चर्चा आहेत. या सगळ्या गोष्टींचा संदर्भ घेतला तर काँग्रेसचा सुकाणू ज्यांच्या हातात आहे तेच Nana Patole काँग्रेसमध्ये विलन ठरतायत का असा प्रश्न उपस्थित केला जातोय. या सगळ्याविषयी तुम्हाला काय वाटतं? Nana Patole खरंच काँग्रेसचे विलन आहेत का? याविषयी तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. sarkarnamaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.